सरसकट महिलांना दरमहा 2100 रुपये द्यावे, राष्ट्रवादी. धुळे जिल्ह्यातील व शहरातील सरसकट महिलांना दरमहा 2100 रुपये द्यावे, तसेच लाडक्या बहिणींची फसवणूक करू नये, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितले होते की महाराष्ट्रातील सरसकट महिलांना, लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये देण्यात येतील, कोणत्याही महिलांवर अन्याय केला जाणार नाही, असे महायुतीच्या नेत्यांनी घोषित केले होते. मोठा गाजावाजा करून महिलांकडून फॉर्म भरून घेण्यात आले. लाखो महिलांनी फॉर्म भरून त्याला कागदपत्रे जोडली. फॉर्म भरण्यासाठी हजारो रुपये खर्च केले. परंतु आता सत्तेवर आल्यावर महायुतीचे नेते लाडक्या बहिणी व गोरगरीब महिलांची फसवणूक करीत आहेत. वेगवेगळे नियम लावून महिलांचा अर्ज बाद करण्यात येत आहे. सर्व महिलांना सरसकट लाडकी बहीण योजनेचा लाभ व्हावा, कोणत्याही महिलेवर अत्याचार होऊ नये, अन्यथा आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल, असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे रणजित राजे भोसले, भिका नेरकर, DT Patil, Shakila Baksh, Raju Domade, Ashok Dhudkar, Nandu Yalmame, Rajendra Solanki, Deepak Deore, Valmik Marathe, Dominic Malabari, Rajendra Sonawane, Sonu Gharu, Sahmat Shaikh, Shoaib Ansari, Kunal Patil, Barkat Shah, Swamini Parkhe, Gayatri Patil, Mangaldas Wagh, Hrithik Pod, Rameshwar Sabre, Nikhil Momaya, Krishna Thackeray, Bunty Wagh, Ashok Gawade, Golu Nagmal, Raju Chaudhari, Salim Khatik, Yunus Shaikh, Gaurav Patil, Rubab Pinjari आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
मोठ्या गाजावाजा करून लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली, ते सत्तेत आलं, ते या ठिकाणी लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम या युती सरकारने सुरू केलेलं आहे. विविध कारणं देऊन, इन्कम टॅक्स असेल, फोर व्हीलर असेल, शेती असेल, या इतर कारणाने असंख्य लाखो महिलांचे नावं या योजनेतून वगळण्याचं काम युती सरकार करत आहे. हे एक प्रकारे महिलांची फसवणूक आहे, लाडक्या बहिणींची फसवणूक आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की जर एकही या जिल्ह्यातील, शहरातील एकही लाडक्या बहिणीचं नाव या योजनेतून कमी केलं किंवा वगळण्यात आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या महिलांना सोबत घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही दिलेला आहे.